विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण कॉम्प्युटेशनल थिंकिंगच्या मदतीने सुडोकू सोडवणार आहोत. पहा, सुडोकूमध्ये आपण चार पायऱ्यांनी जाणार आहोत. त्यामध्ये डिकम्पोजिशन. डिकम्पोजिशन म्हणजे काय? इथे 4 बाय 4चा मी चौरस इथे आखलेला आहे. त्यामधून मी 2 बाय 2चे ग्रीड बाजूला केलेले आहे. एक, दोन, तीन, चार हे ग्रीड बाजूला केलेले आहे. 2 बाय 2चे 4 बाय 4 मधून हे बाजूला केलेले आहे, म्हणजे मी डिकम्पोजिशन केलेलं आहे. त्यातून छोटा घटक बाजूला केलेला आहे, म्हणजे मी काय केलेलं आहे? डिकम्पोजिशन. आता दुसरी जी पायरी आहे ती पॅटर्न रिकग्निशन. मग त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? मोठ्या चौरसातील पॅटर्न शोधायचा. हा जो चौरस दिलेला आहे, याच्यात आपल्याला सुडोकू सोडवायचा आहे ना, या चौरसातला पॅटर्न शोधायचा आहे. पॅटर्न म्हणजे काय? कोणता अंक कशा पद्धतीने मांडलेला आहे हे आपल्याला शोधायचं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत? कोणत्याही ओळीमध्ये सुडोकू सोडवताना एक महत्वाची गोष्ट काय आहे? या आडव्या ओळीमध्ये आणि उभ्या ग्रीडमध्ये कुठेही अंक डबल होता कामा नये. एक अंक एकदाच आला पाहिजे. आलं लक्षात? नियम लक्षात आला? एक अंक आडव्या ओळीमध्ये, उभ्या स्तंभामध्ये जे अंक आहेत चार, ते पुन्हा रिपीट करायचे नाही, ते एकाच वेळेस एकदाच आले पाहिजे. हा, चला आपण सुरुवात करू. पहा, इथे किती आहे अंक? दोन अंक आहे, बरोबर. मग या उभ्या स्तंभामध्ये तुम्हाला एखादा अंक दिसतोय का? नाही, ते रिकामा आहे, बरोबर. हा, त्यानंतर पहा, इथे उभ्या स्तंभामध्ये कोणता अंक आहे? चार. मग इथे चार मांडून जमणार नाही. मग या ठिकाणी आपल्याला किती मांडावा लागेल? एक मांडावा लागेल. आलं लक्षात? आता इथे पहा, इथे तीन आहे, म्हणजे इथे तीन मांडून जमणार आहे का आपल्याला? नाही. मग सांगा बरं, इथे कोणता अंक मांडावा लागेल? चार. इथे कोणता अंक मांडावा लागेल? चार. मग इथे तीन. अशा पद्धतीने आपण एक आडवी ओळ पूर्ण केलेली आहे. आता दोन नंबरची ओळ पाहूया आपण. पहा, या आडव्या ओळीमध्ये या ठिकाणी उभ्या स्तंभात चार आहे, मग इथे पुन्हा चार लिहिता येणार नाही. मग इथे आपण तीनही लिहू शकत नाही, कारण इथे तीन आहे, बरोबर. मग आपण इथे दोन लिहू. इथे आपण काय लिहिलेलं आहे? दोन. मग आता इथे पहा, इथे कोणता अंक येईल बरं? सांगा, कोणता अंक येईल? चार येईल का दोन येईल सांगा? कोणता येईल? एक येणार. बर, एक येणार. आणि इथे किती येणार? चार. Very good. इथे एक येणार आणि इथे किती येणार? चार येणार. छान. चार इथे येणार, कारण इथे एक पुन्हा आलेला आहे, बरोबर की नाही? इथे रिपीट झालेला आहे एक, म्हणून इथे एक येणार नाही, इथे चार येणार. पहा, आता या ठिकाणी पहा, या आडव्या ओळीचा आपण विचार करू. आता या ठिकाणी चार आलेला आहे उभ्या स्तंभामध्ये, बरोबर. मग इथे काय येणार रे? कोणता राहिला?
आणि इथे पहा, आता आडव्या ओळीचा आपण पाहूया. ह्या आडव्या ओळीचा पाहूया. चारच्या समोर पहा, दोन आला, एक आला. इथे किती येणार आता? तीन येणार. आणि इथे किती येणार?
चार.
चार. आणि हे पहा, इथे चार आहे, तीन आहे. मग इथे किती येणार?
एक.
हा, एक येणार. बर, एक. आणि इथे किती येणार? दोन. आणि पहा, चार, तीन, एक. आणि राहिला किती?
दोन.
दोन. पहा, आपलं सुडोकू सोडवून झालेलं आहे. आलं लक्षात काय करायचंय? हा, उभ्या स्तंभामध्ये आडव्या ओळीमध्ये अंक पुन्हा रिपीट करायचे नाही. प्रत्येक अंक एकदा झाला पाहिजे. म्हणजे पहा, आपण अल्गोरिदम या पद्धतीचा वापर करून आपण क्रमाने हे सुडोकू सोडवलेलं आहे. समजलं तुम्हाला सुडोकू कसं सोडवायचा?
हो.